महाराष्ट्राला संत परंपरेचा वारसा खूप मोठा आहे. जे जे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत त्यांना मी प्रणाम करतो. महाराष्ट्राने तत्कालीन तत्कालिक अशी अनेक वादळं पाहिली आहेत. जे लोक आरक्षण कशासाठी ते समजतात, कायदा समजतात, त्या कोणाशीही माझी बोलण्याची तयारी आहे. आता निवडणुकांमध्ये एकमेकांवर हल्ले होणार आहे. कोणीही घर वापसी करणार नाही. सगळे अजित पवार यांच्यासोबत आहेत. काही कामासाठी जावं लागतं. मीही शरद पवार यांच्याकडे गेलो होतो.
ठीक आहे. ही अशी जी आहे तात्कालिक वादळं जे आहेत महाराष्ट्राने अनेक पाहिलेले आहे, पण ह्या महाराष्ट्राला ह्या संत परंपरेचा वारसा आहे आणि तो फार मोठा आहे. संत ज्ञानेश्वरांपासून आतापर्यंत आठशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी तर संत शिरोमणी सावता महाराज हे प्रथम, म्हणून त्यांना प्रथम संत म्हणून संत शिरोमणी म्हटले. आणि इथे अरणला त्यांची जी संजीवनी समाधी, प्रत्यक्ष ज्ञानेश्वर आणि नामदेव महाराज आणि इतर सगळे संत हजर होते. ह्या सगळ्यांनी हाच आपल्याला उपदेश केलेला आहे. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. महात्मा ज्योतिराव फुलांनी तेच सांगितलं, धर्मभेद राज्य मानवा नसावे, सत्याने वर्षावे ईशासाठी. हे हळूहळू जे ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये ही संत परंपरा, त्यांनी सांगितलेली ही वचनं खोलवर गेलेली आहेत. त्यामुळे ही तात्कालिक वादळं उठतात आणि शांत होतात. काळजी करायचं कारण नाही. आणि सर्व राजकीय पक्ष जे आहे, कुणालाही वाटत नाही की वादळं निर्माण व्हावे, सर्व राजकीय पक्ष त्यासाठी प्रयत्न करतात.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की
साहेब आज आज साहेब आज थेटपणे फडणवीसांनी सांग म्हटलं की घेत आहेत, मूग गिळून गप आहेत, कुठं तर शरद पवारांना हा टोला मारलाय.
नाही काही पवार साहेब त्यांना स्वतः, मी स्वतःच गेलो त्यांच्या घरी, त्यांना विनंती केली. त्यांच्याकडे काय मी काही काय बाकी काय दुसरंच काय मागितलंच नाही. मी त्यांना सुरुवातीला सांगितलं, मी काही मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, नेता म्हणून नाही, मी एक सामान्य नागरिक, ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलो की गावागावातून जर डोकी फुटत असतील काय तर हे दृश्य तुम्ही पाहू शकणार नाही, आम्ही पाहू शकणार नाही.
जरांगे दोन वेळा भेटले.
म्हणून सगळ्यांनी जे आहेत एकत्रित सगळ्यांनी येऊन जे आहे याच्यातून मार्ग काढा, शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा. आणि त्याप्रमाणे ते प्रयत्न करतात. आणि आम्ही तर शिंदे असतील, एकनाथराव शिंदे असतील, फडणवीस, अजितदादा, आम्ही ते सगळे म्हणतोच आहे की शांतता प्रस्थापित.
साहेब
जरांगे दोन वेळा भेटले पवारांना पंधरा दिवसात, काय त्याच्या मागचं कारण काय?
चांदीवाल आयोग चांदीवाल आयोग साहेब, चांदीवाल आयोग देवेंद्र फडणवीस समोर आणत नाहीत असा आरोप
तर मला काय माहिती, ते त्यांना विचारा, जे भेटले त्यांना विचारा,
सर.
चांदीवाल आयोग जो असा आरोप केलाय.
मला त्याची काही कल्पना नाही आहे. मी तुम्हाला अगोदर सांगतो की सात आठ दहा दिवसात काय जे जे काही झालं आहे त्याची काही मला माहितीसुद्धा नाही.
कारण मी या देशाच्या बाहेर होतो काय अर्धा दिवसासाठी.
साहेब, सत्ताधारी सत्ताधारी भाजपचे आमदार सत्ताधारी भाजपचे आमदार
प्रकाश आंबेडकर म्हणतायत साहेब, प्रकाश आंबेडकर म्हणतायत की जरांगे आणि
हां,
सत्ताधारी भाजपचे आमदार जे आहेत ते जरांगे पाटलांना भेटून म्हणतायत की सरकारमध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाची भूमिका मांडताना कुठेतरी आमची गोची होते आणि विरोधक फायदा उठवत आहेत.
भेटतोय पुढे, ठीक आहे, पुढे
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांची मिलीभगत आहे, ओबीसी मतं मिळण्यासाठी ओ- जरांगे टीका करतायत.
मग जर असं ठीक आहे की मी या क्षणाला कुणालाही कुणावर टीका करू इच्छित नाही. प्रत्येकजण जो आहे हे शक्यतो शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि जो जो ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत त्या सगळ्यांना माझा मी प्रणाम करतो.
काल उद्धव ठाकरे म्हणले ढेकणासारखं मारू.
जरांगेंशी तुम्ही बोलणार जरांगेंशी तुम्ही बोलणार आहे?
उद्धव ठाकरे काल म्हणतायत की ढेकणासारखं अंगठ्याने मी चिरडून मारू.
जे लोक जे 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 लोक समजतात, हा विषय समजतात, आरक्षण कशासाठी ते समजतात, कायदा कानून समजतात, त्या कुणाशीही बोलण्याची माझी तयारी आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न.
सर, उद्धव ठाकरे काल पुण्यात म्हणाले की ढेकणासारखा अंगठ्याने मी चिरडून मारू असं
आता मग मी मग मी काय सांगू त्याला आता? असं आहे की आता ह्या सगळ्या जो ज्या ह्या निवडणुकांमध्ये आता हे हे सगळे जे बिचारे काही प्राणी जे आहेत त्यांच्यावर हल्ले होणार आहेत.
साहेब, शेवटचा साहेब शेवटचा प्रश्न आहे अजित साहेब,
कुणबी कुणबी खोटे ओबीसी आहेत म्हणतायत आंबेडकर. कुणबी खोटे ओबीसी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, पुढे ते आता मी सांगितलं ना, बरं पुढे काय म्हणून
टीव्ही नाईनचं झालं
शेवटचा प्रश्न असा आहे की अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली, कुठेतरी ही घरवापसीचं सत्र सुरू झालंय, आपण कसं पाहता याकडे?
कोणीही घर वापसी करणार नाही, सगळे अजितदादा बरोबरच राहणार. परंतु हे पहिले पहिले संबंध आहेत पवार साहेबांबरोबर, ते आदरणीय नेते म्हणून आम्ही सगळे त्यांना मानतो. आणि मी सुद्धा त्यांच्या घरी गेलो होतो, त्याच्या याचा अर्थ काय मी काय घर वापसी नाही केली. काय काही कामासाठी याच्यासाठी लोक जातात. आणि स्वतः पवार साहेबसुद्धा सर्व पक्षाचे कुणाचंही काही काम असलं तरी ते काम घेऊन पर दिल्लीपर्यंत पळत जात असतात. त्यामुळे तसा काही विचार करण्याची आवश्यकता नाही.
कोणी आमदार आता घरवापसी करणार नाही.
Loknayak news.